फॅन्सी साडी किंवा पार्टीवेअरच्या ज्या साड्या असतात नेसल्यानंतर त्यांचा पदर जेव्हा असा मागून पुढे येतो आणि आपला जो गोंधळ उडतो किंवा आपल्या जो साडीचा पदर आहे तो असा हातावरती ठेवल्यानंतर किंवा वन पिन केल्यानंतर जेव्हा असा सारखा खा सारखा खाली पडतो किंवा सांभाळणं खूप कठीण जातं, अशा वेळेस नेमकं काय करावं की जेणेकरून आपला पदर खालीही पडणार नाही आणि पाठीमागून सुद्धा पुढे येणार नाही, त्यासाठी नेमक्या पिन्स वापरायच्या आहेत तर त्या कुठे वापराव्यात, तर चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत फक्त दोन पिनाने आपण आपली साडी एकदम सेफ ठेवू शकतो. इथे मी रेड कलरची फॅन्सी साडी घेतलेली आहे आणि तिची बॉर्डर छान अशी गोल्डन कलरची आहे. तर अशा टाईपच्या जेव्हा फॅन्सी साड्या असतात किंवा झिरझिरी मलमल सुताच्या जेव्हा साड्या असतात तर त्यांची आपल्याला नेसण्या अगोदर एक गाठ बांधून घ्यावी लागते, नाहीतर या साड्यांचे जे नेसता पदर आहे तो आपल्या निऱ्यांच्या खालून सुद्धा बाहेर येऊ शकतो आणि साडीचा लुक पूर्ण बिघडतो. यासाठी आपल्याला गाठ बांधून घ्यायची आणि ती पेटीकोटमध्ये उजव्या साईडला खोचून घ्यायची. यामुळे आपली साडी खालीवरती होणार नाही किंवा निऱ्या खालून साडीचा पदर पण बाहेर येणार नाही. असा पूर्ण एक छान बॉडीभोवती राऊंड करून घेतल्यानंतर आपण आता जातोय पदराच्या साईडला. आता बघा, ही साडी एकदम मलमल सुताची आहे, फॅन्सी लुक देणारे आहे. तर अशा साड्यांचं पदर बनवणं सुद्धा खूप इझी असतं, फक्त आपल्याला काही थोड्याशा टिप्स वापराव्या लागतात. आता बघा, असा पदर मी घेतला आणि हा पदर मी माझ्या बॉडीभोवती गुंडाळून माझ्या डाव्या खांद्यावरती आणून ठेवला. आता जेव्हा तुम्हाला वन साइड पिन साड्या नेसायच्या असतात त्यावेळेस तुम्हाला पदर हे शॉर्टच करावे लागतात, म्हणजेच आपल्याला पदराची उंची ही गुडघ्याच्या वरती ठेवायची आहे. आता बघा, मी पदर लहानच बनवलेला आहे. आता मानेजवळ येणारे प्लीट आहे ते एकदमच मानेला चिटकून न घेता आपल्याला अशी थोडीशी खालच्या दिशेने तिरपी अशी घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजवरून येणारी ही तिरपी प्लेट आपल्या कमरेजवळचा लुक ठरवत असते. आता कमरेजवळचा भाग फिटिंग करण्यासाठी आपल्याला जास्त काही ट्रिक्स न वापरता आपण फक्त हा भाग वरच्या दिशेने खेचला आणि रोल केलेला आहे. तर इथे आपल्या नॅचरली अशा प्लीट्स पडून जातात, आपल्याला एक्स्ट्रा काही करण्याची गरज सुद्धा पडत नाही. तर तुम्ही बघाल हा भाग किती सुंदर आलेला आहे. माझा जास्त वेळ न जाता किंवा कुठेही पिनअप न करता मी हा भाग एकदम परफेक्ट बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण करणार आहोत निऱ्या. आता निऱ्या करताना जो भाग आपण खोचला त्याच्यानंतर थोडीशी अशी साडी ठेवायची आणि त्यानंतरच आपल्याला या निऱ्या बनवायच्या आहेत. निऱ्या शक्यतो आपल्याला मध्यम साईजच्या बनवायच्या. हाताचा दोन्ही बोटं कात्रीसारखं पकडायचं आणि त्याच्यामध्ये आपली प्रत्येक निरी फसवून घ्यायची. या पद्धतीने गेलात तर आपल्या निऱ्या सुद्धा एकसारख्या होतात आणि निऱ्या खालीवरती सुद्धा होत नाहीत. या सर्व निऱ्या बनवल्यानंतर शेवटचा भाग साडीचा मी लूज ठेवला, कारण उजव्या साईडला आपली जी साडी आहे तर ती एक्स्ट्रा राहते. हे होऊ नये म्हणून आपल्याला सर्वात वरची प्लीट आहे ती मोठी बनवून घ्यायची आहे. तर आता आपण एकदम जवळून बघूयात ही प्लीट कशी बनवायची ते. तर बघा, अगोदरची प्लीट आहे ती पूर्ण खोलून घ्यायची आणि उजव्या साईडला जो एक्स्ट्रा झालेला साडीचा भाग आहे तो पूर्ण टाईट करून घ्यायचा आणि ही अशी बनवायची आहे वरची. त्यानंतर साडीची वरची टोकं आहेत ते उजव्या हातामध्ये पकडून डाव्या हाताने आपण छान अशा खालच्या निऱ्या सुद्धा सेट करू शकतो. इथे आपल्याला कोणाचीही गरज न लागता आपण एकटीने सुद्धा एवढी सुंदर साडी नेसू शकतो. या सर्व निऱ्या व्यवस्थित झाल्यानंतर पुन्हा या आपल्याला खोचून घ्यायच्या आहेत. खोचताना सेंटरला खोचून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघाल उजव्या साईडला कुठेही साडीचं फॅब्रिक उरलेलं नाही.
त्यानंतर या निऱ्या आहेत ते थोड्याशा अर्धा अर्ध्या सेंटीमीटरने सेपरेट करून घ्यायच्या आणि या सर्व निऱ्या एका मोठ्या पिनने सिक्युअर करून घ्यायच्या. आता मोठी पिन आतमधून लावायची तर साडीच्या निऱ्या पेटीकोटसोबत टाईट केल्यामुळे आपण कितीही हललो फिरलो चाललो तरी सुद्धा आपल्या साडीच्या निऱ्या खाली येत नाहीत. आता आपण बघूया साडीचा पदर कसा बनवायचा. हा व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. तर तुम्ही बघाल छान असा पदर घेऊन आपण आपल्या ब्लाऊजचे नॉड आहे तिथे नेऊन पिनाने हा पदराचं मानेजवळ येणारी जी बॉर्डर आहे ती सिक्युअर करायची आहे. आता जेव्हा आपण साडी नेसतो आणि पदर आपल्याला हँडल करता येत नाही किंवा हात खाली घेतला तर पदर लगेच खाली पडतो आणि साडी गोंधळल्यासारखी होते, तर हे टाळण्यासाठी आपण बघूयात नेमकं काय करायचं. यासाठी बघा आपला डावा हात आहे तर त्याच्यावरती पदर ठेवायचा छान असा आणि जेवढे आपल्या साडीचे बॉर्डर आहे तेवढ्या साईजच्या आपल्याला उजव्या हाताने प्लीट्स करायच्या आहेत. तर छोट्या छोट्या प्लीट्स करायच्या अशा तुम्ही जवळपास तीन ते चार प्लीट्स अशा आरामशीर करू शकता आणि आपल्या उजव्या पायावरती जो साडीचा पदर येणार आहे तर तिथे छान अशा प्लीट्स पडल्या पाहिजेत, तर आपल्या साडीचा लुक आहे तो खूप सुंदर येणार आहे. तर आपल्याला ही एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. या बनवलेल्या सर्व तीन ते चार प्लीट्स आहेत ते आपल्या पेटीकोट सोबत आतमध्ये सिक्युअर करून घ्यायच्या आणि इथे वापरलेली आहे आपण एक पिन. तर ही सुरुवातीची पहिली पिन आहे जेणेकरून आपली साडी इथे सिक्युअर होणार आहे. तुम्ही कितीही हात हलवला कसेही चाललात तरी तुमची साडी बिलकुल खाली येणार नाही. त्यानंतर बघूया साडीचा दुसरा प्रॉब्लेम. जेव्हा आपण खाली वाकतो किंवा फास्ट चालतो अशा वेळेस आपली साडी पाठीमागून पुढे येते आणि तेव्हा सुद्धा साडीचा जो लुक आहे तो पूर्ण खराब होतो. यासाठी दुसरी पिन कुठे वापरायची तेच पाहूयात. तर बघा जेव्हा आपले मानेजवळ येणारी जी बॉर्डर आहे जी ब्लाऊजवरती येते पूर्ण, तर ती बॉर्डर आपल्या ब्लाऊजसोबत पाठीमागून सिक्युअर करायची आहे. आता इथे पण आपण आतमधल्या साईडवरून ब्लाऊजला पिन लावून घ्यायचे आहे आणि आता तुम्ही कसेही चालाल कितीही वाकलं तरी तुमची साडी बिलकुल खाली पडणार नाही आणि आहे तशीच राहणार आहे. आता बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ट्राय करून पण दाखवलं, तुमची साडी बिलकुलच हलत नाही आणि मागून पुढे सुद्धा येत नाहीये. म्हणजेच फक्त या दोन पिनाने तुम्ही साडीमध्ये कम्प्लिटली कम्फर्टेबल राहू शकता आणि तुमची फॅन्सी साडीसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मैत्रिणींनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या दोन वापरलेल्या पिनची ट्रिक आहे ती सुद्धा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीच्या ट्रिक्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा अशा पद्धतीच्या टिप्स बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, बाय बाय.